किंवा ला ओंडक्यानी, त्याच्यासाठी त्याला रनअपच मागे घेता येणार नाही. त्यामुळे हा हा जो वक्राकार बांधलेला आहे त्याचं कारण मुख्य हेच आहे की सहज दरवाजा कोणाला लोकेट होऊ नये आणि तो दरवाजा तोडताही येऊ नये. ही दोन मुख्य कारणं आहेत. आणि मगाशी सांगितलेले ते शरभ बघा, तिथे दोन दरवाजांच्या वरती आहेत आणि त्या शरभानी पायाखाली हत्ती ठेवलेला आहे. आणि ती जी दोन फुलं आहेत ती पण प्रॉस्परिटीचं प्रतीक असतं ती. आणि दरवाजाच्या वरती जे तुम्हाला डिझाईन दिसतंय ते सगळं, ते जे डिझाईन आहे ना ते चर्या नावाचा एक गडाच्या बांधकामातला एक एलिमेंट होता. चर्या म्हणजे काय सांगतो तुम्हाला, तुम्ही असं ते शिवसेनेचं शाखेचं जर बघितलं ते तर ते दरवाजा असतो आणि वरती असे कमळपाकळीचं डिझाईन असतं ते. तर त्या कमळपाकळीच्या डिझाईनच्या त्या दोन कमळपाकळ्या आहेत ना, त्याच्यामधल्या गॅपमधनं धनुष्यबाणाचा मारा केला जायचा. तर जो जेव्हा तोफा बंदुका नव्हत्या ना तेव्हा त्या चर्यांचा तटबंदीवर उपयोग होत होता. पण तोफा बंदुका आल्यानंतर त्या चर्यांच्या गॅपमधनं मी जर मारायला लागलो तर माझं डोकं एक्सपोज होईल ना, कारण त्या कमळपाकळ्या अशा असतात ना त्या. तर नंतरच्या काळात त्या चर्या भरल्या गेल्या, म्हणजे त्याच्यामध्ये दगडं भरून प्लेन वॉल केली गेली आणि मग त्याच्यामध्ये या अशा जंग्या ठेवल्या गेल्या. मग तो चर्या जो एलिमेंट होता तो नंतर डेकोरेटिव्ह मोठी मोठी म्हणून जरा त्याला शेप बीप देऊन असा वरती यायला लागला. तो अनेक मंदिरांवरही आपल्याला अशाच प्रकारचा तो शेप दिसतो त्याच्यामध्ये. तर चर्या नंतर बंद ज्या झाल्या ना त्या त्या पूर्णच बंद झाल्या. म्हणजे हे केव्हा जवळजवळ तेरा चौदाव्या शतकामध्ये तोफा आल्या आणि पंधराव्या शतकामध्ये बंदुका आल्या. त्यामुळे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये.